वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. गोमातेच्या रक्षणासाठी राज्यात गोसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली. अशा प्रकारचा आयोग स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य असल्याची माहिती महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. नगर शहरातील गोरक्षण करणारे कार्यकर्ते तसेच हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींशी मंत्री विखे पाटील यांनी संवाद साधला. तसेच गोरक्षणाबाबत काम करताना येत असलेल्या अडचणीही त्यांनी जाणून घेतल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात गोसेवा आयोग स्थापना करून गोमातेचं रक्षण आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले. केंद्र सरकारने राष्ट्रीय स्तरावरील गोसेवा आयोग स्थापन केला. त्याच धर्तीवर राज्य गोसेवा आयोग स्थापन करणारे महाराष्ट्र हे एकमेव राज्य ठरले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. शहरातील हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रतिनिधींनी गोमातेच्या संरक्षणासाठी काम करताना येत असलेल्या अडचणीही मंत्र्यांसमोर विशद केल्या. विशद केलेल्या अडचणींची गांभीर्याने दखल घेण्याची ग्वाही मंत्री विखे पाटील यांनी दिली. या बैठकीस सकल हिंदू समाजाचे प्रतिनिधी, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Khabardar Pudhari news, Ahilyadevinagar. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.